एक मे येण्यापूर्वी राज्यात शासन निर्णय लागू. हा निर्णय पंधरा जुलैपासून सर्व शेतकऱ्यांना लागू होणार आहे. शेती पीक नुकसानासाठी पंचनामे करण्याच्या प्रक्रियेचे कृषी विभागाच्या Agristak योजनेशी एकत्रीकरण करण्याबाबतचा एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई Agristak असल्यावरच मिळणार आहे. आता या ठिकाणी परिपत्रक आपण पाहू शकता. केंद्र शासनाची Agristak ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. कृषी विभागाच्या विविध योजनेचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी Agristak योजनेअंतर्गत शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I D बंधनकारक करण्यात आले आहे. दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपासून मदत व पुनर्वसन विभागातील नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पीक व शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या Agristak योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळख क्रमांक म्हणजे फार्मर I D बंधनकारक करण्यात येत आहे. शेती पीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना फील्ड शेतकरी ओळख क्रमांक फार्मर I डीसाठी ठेवण्यात यावा. शेती पीक नुकसान मदत वाटपाच्या डी बी टी प्रणालीमध्येही एक रकाना फील्ड शेतकरी ओळखपत्र म्हणजे ओळख क्रमांक फार्मर I डीसाठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D भरण्यात यावा. तर टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर I D असणे बंधनकारक राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची जी मदत आहे ते फार्मर I D असणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना लागू होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.